तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. कसे आहात सर्वजण? I hope की व्यवस्थित असताल, खुश असताल. तर असो मित्रांनो, आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे किंवा व्हिडिओ बनवण्याचं कारण जे आहे ते म्हणजे नेहमीचा प्रत्येकाचा प्रश्न की ताई विषारी साप चावला तर कसं ओळखायचं, किंवा बऱ्याचदा मला कॉलही येतात की असा असा साप चावला आहे आणि आम्हाला काही माहिती नाही आहे कोणता चावला आहे, सापाला देखील आम्ही पाहिलं नाही, साप चावला आणि गेला, पण आता तो कोणता चावला आहे हे आम्हाला माहिती नाही, ताई तुम्ही सांगू शकता का की कोणता साप चावला आहे? तर याच रिलेटेड आपला हा व्हिडिओ आहे मित्रांनो. हे पहा, आपल्याकडे काहीच जाती विषारी भेटतात, त्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण जे आहे ते नाग, मण्यार, घोणस आणि अजून एक आहे जो की फुरसे आहे, या सापाचं आहे. आणि हे विषारी साप झाले, बाकीच्या भरपूर जाती बिनविषारी आहेत. तर मित्रांनो, काम करताना किंवा चुकून एखादा साप चावला जातो, साप कुठलाही साप मुद्दाम आपल्याकडे आलाय आणि आपल्याला चावलाय मुद्दामून असं होत नाही, त्याला धक्का लागला किंवा चुकूनच तो Bite करतो आपल्याला घाबरून, त्याच्या जीवाच्या सुरक्षेसाठी तो आपल्याला घाबरून Bite करतो. आता बघा, तुम्हाला जर एखादा विषारी साप चावला असेल, समजा तुमच्या हाताला किंवा पायाला तुम्हाला तो साप चावला, तर ज्या ठिकाणी तो साप तुम्हाला चावलाय त्या ठिकाणी खूप अशी सूज यायला चालू होते. जसं की हात असेल तर हाताला खूप मोठी अशी सूज यायला चालू होते, पाय असेल तर पायाला सूज येते. त्यानंतर एखाद्या आपल्याला जर भाजलं, एखादा आगीमध्ये आपल्याला जर एखादं भाजलं गेलं तर त्याच्या ज्या वेदना असतात, त्याच्या ज्या आग असते ती कशा प्रकारची आग होते ना भाजलेल्या ठिकाणी, तसंच त्या ठिकाणी देखील आग चालू होते, खूप अशी आग आतून जाणवते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डोळे जड होतात, झोप यायला लागते, जीभ खूप जड होते. तिसरी गोष्ट चक्कर यायला लागते, उलट्या देखील होतात. तर अशा काही जे इफेक्ट आहे ते विषारी साप चावल्यानंतर जाणवतात मित्रांनो. या उलट जर तुम्हाला बिनविषारी साप चावला असेल तर असल्या कुठल्याही प्रकारचे इफेक्ट्स तुम्हाला जाणवत नाही. हा, जर एखाद्याचं मन खूप हलकं असेल, खूपच एखादा घाबरट असेल तर चक्कर वगैरे येऊन पडतो घाबरून, बाकी तसं नाही. तर असे काही इफेक्ट्स आहेत मित्रांनो जे विषारी साप चावल्यानंतर जाणवतात. आणि अशा वेळेस तुम्ही कोणीही कुठलाही साप चावू द्यात, कोणीही ब्लेड वगैरे मारण्याचा प्रयत्न करायचा नाही. असतं काहींचं की काही लोकं काय करतात, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी चावलं त्या ठिकाणी ब्लेड वगैरे मारतात, कट करतात किंवा खूप अशी घट्ट एकदम आवळून अशी रस्सी दोरी वगैरे बांधतात. तर तो दोरी कशी बांधावी हे पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण आत्ता फक्त तुम्हाला एवढं सांगते की जरी कधी विषारी साप चावला तर त्या ठिकाणी ब्लेड मारू नका, तोंडाने चोखण्याचा प्रयत्न करू नका. या उलट ज्या ठिकाणी तुम्हाला साप चावला आहे त्या ठिकाणी तुम्ही डेटॉल जर असेल तर डायरेक्ट आणायला जाऊ नका. जर तुमच्याजवळ एखादी डेटॉल असेल तर त्याने तुम्ही स्वच्छ हात धुवा, साबणाने धुतला तरी चालेल, पाण्याने धुतला तरी चालेल. पाणी शोधण्यासाठी वेळ वाया नका घालवू, जर जवळ असेल तर मी सांगते. घाबरून जाऊ नका, ज्याला कोणाला चावला आहे त्याला एक दिलासा द्या की बाबा तुला बिनविषारी चावला असेल, तुला काही होणार नाही. एक दिलासा ही खूप मोठी गोष्ट असते यामध्ये.
आणि आणखी एक गोष्ट मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ज्याला साप कोणाला चावला आहे त्यावेळेस तुम्ही त्याला हॉस्पिटलला नेत असताना त्याला झोपू देऊ नका. बऱ्याचदा पेशंट काय होतो, झोपतो जाताना, तर त्याला झोपून द्यायचं नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय खायला किंवा प्यायला कुठलीही गोष्ट द्यायची नाही, जसं की पाणी किंवा काही अन्न त्यांना द्यायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचता त्यावेळेस सर्वप्रथम Doctor तुमची रक्ताची तपासणी करतं. त्याच्यामधून त्यांना समजून येतं की कोणत्या प्रकारचं विष तुमच्या रक्तामध्ये मिसळलं गेले, म्हणजे न्यूरोटॉक्झिक आहे, हेमोटॉक्झिक आहे, नाग मण्यार झाला त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्झिक, घोणस वायपर प्रजातीचे जे काही साप आहेत त्याच्यामध्ये हेमोटॉक्झिक. तर असे काही विषाचे प्रकार असतात ज्यावरून Doctor ओळखतात की तुम्हाला विषारी साप चावलाय की नाही. बाकी तुम्हाला कोणता चावलाय याच्याशी डॉक्टरांना काही संबंध, म्हणजे तुम्ही नाग चावलाय, घोणस चावलाय हे Doctor बघत नाही, तर त्या रक्तामध्ये कुठल्या प्रकारचं विष मिसळलं गेले यावर Doctor तुम्हाला अँटीवेनम म्हणजे प्रतिविष हे चढवत असतात. काहींच्या मला अशाही कमेंट असतात, ताई मग तुम्ही तुमच्यासोबत औषधं ठेवता का साप चावल्यावर? तर मित्रांनो, जरी मी औषधं सोबत ठेवली तरी पण मला ती वापरू नाही शकत मी, कारण आपल्या शरीरामध्ये कितपत त्या सापाचं विष मिसळलं गेलं आहे यावरच ते अँटीवेनम म्हणजे प्रतिविष दिलं जातं. असं आपण परस्पर ते घेऊ नाही शकत, मी सोबत ठेवूही नाही शकत, मी ठेवतही नाही, कारण जर ते जास्त झाले तरी आपल्या जीवाला धोका आहे, कमी झाले तरी धोका आहे. आणि साप जर चावलंच नसेल किंवा बऱ्याचदा साप चावतो आणि विष नसेल सोडलं आणि जर आपण डायरेक्ट प्रतिविष घेतलं तरी देखील आपल्याला धोका आहे मित्रांनो. त्यामुळं अशा काही गोष्टी असतात, मला ते सोबत ठेवता येत नाही. आणि I hope की विषारी साप चावल्यानंतर थोडीफार माहिती तुमच्या लक्षात आली असेल की ती कशी ओळखावी. आणि जरी माझ्या व्हिडिओमधून तुम्ही ओळखलं असेल तरी देखील कुठलाही साप चावू तुम्ही हॉस्पिटलला लगेच भेट द्या, भलेही तो विषारी का असेना, तुम्ही काय करा, हॉस्पिटलला भेट द्या आणि लवकरात लवकर पेशंटला हॉस्पिटलला नेण्याचा प्रयत्न करा. घाबरून जाऊ नका. आजकाल असं नाही की साप चावलाच की तुम्ही लगेचच, हां ते पिक्चरमध्ये दाखवलं चावला आणि लगेच मेला. पूर्वी तसं व्हायचं, कारण पूर्वी वेळेत हॉस्पिटलला पोहोचणं नव्हतं होत, गाड्यांच्या सुविधा नव्हत्या, जरी गाडी भेटली तर त्या हॉस्पिटलमध्ये प्रतिविष आहे नाही आहे, हॉस्पिटल खूप असे लांब तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी असायचे. आता तसं नाही आहे, आता खूप डेव्हलप झाले, त्यामुळं घाबरू नका. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला हे सांगेल की तुमच्या घराच्या आसपास एखादा साप येऊन तुम्हाला चावेल अशी कुठल्याही प्रकारची अडगळ अडचण, उंदरांचा वावर असेल तर त्यांचं काहीतरी तुम्ही लिलाव लावा की तुमच्या घरामध्ये उंदीर येणार नाही बाबा.
अशी अडचण ठेवू नका. तुम्ही जेवढं तुमच्या घराच्या आजूबाजूला साफसफाई ठेवणार तेवढे तुमच्या घराच्या आजूबाजूला साप फिरकणार नाही. साप आपल्या घराच्या आसपास येण्याचं कारण असतं की त्याला तिथे कुठेतरी काहीतरी खायला भेटत असतं. दुसरी गोष्ट, त्याला काहीतरी अडचण अडगळ लपायला जागा भेटत असते, म्हणून साप तुमच्या घराच्या आसपास येतात. आणि जर तुमच्या घराच्या आसपास त्याला कुठल्याही प्रकारची अडचण लपायला भेटली नाही किंवा बेडूक उंदीर जर तुमच्या घराच्या आसपास त्याला खायला मिळाला नाही तर साप येईल आणि येऊन तसाच रिटर्न जाईल, त्या ठिकाणी तो थांबणार नाही. जरी आला तरी शक्यतो येणार नाहीच. तर ही काळजी तुम्ही घ्या. आता पावसाळा चालू झाला आहे, छोटी छोटी पिल्ले कुठेही येऊन बसतात घराच्या आसपास पार्किंगमध्ये. शक्यतो बऱ्याच जणांचं असं असतं की बिल्डिंग असते, घर असतं, घराच्या तिथे वरच्या शिड्या असतात, पायऱ्या असतात, जिना ज्याला आपण म्हणतो, त्या जिन्याखाली खूप अशी अडगळ ठेवलेली असते. ती अडगळ पावसाळ्यामध्ये पहिली काढा, कारण त्या ठिकाणी साप खूप जास्त प्रमाणात येऊन लपतात. दुसरी गोष्ट, आपली पार्किंगच्या खाली जी पाण्याची टाकी असते त्या झाकणाला बऱ्याचदा गॅप असतो, त्या गॅपमधून साप पाण्याच्या टाकीमध्ये देखील बऱ्याच प्रमाणात पडतात. तर असा गॅप असेल तर तुमची टाकी व्यवस्थित साईडने पॅक करा. तिसरी गोष्ट, तुमच्या दरवाजाला उंबरा जो म्हणतो आपण, त्या उंबऱ्याला जर एखादा गॅप असेल तर तो व्यवस्थित भरून काढा, जेणेकरून एखादा बाहेरचा साप आपल्या घरामध्ये एंट्री करणार नाही. तर ही होती मित्रांनो काही आपली छोटीशी माहिती. मला पण एवढा काही निवांत थोडासा वेळ होता म्हणून थोडीशी माहिती दिली. खूप मोठा व्हिडिओ करत बसले तेही तुम्ही पाहणार नाही, त्यामुळे मी व्हिडिओ इथे स्टॉप करते. पुन्हा भेटूया आपण नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.